साईकृपा पतसंस्थेचा तेविसावा वर्धापन दिन संपन्न होतोय. संचालक मंडळ आपल्या समवेत आहेत. सावकार शेठ, आजच्या दिवसामध्ये अं, काय काय कार्यक्रम केले? आज सकाळपासून संध्याकाळपर्यंत किती महिलांना वाणाचं वाटप झालं? यावर्षी तुम्ही सभासद महिलांसाठी काही वेगळं गिफ्ट ठेवलं, काय माहिती आहे?
आज तेविसावा वर्धापन दिन आपल्या साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेचा सकाळी आठ वाजल्यापासून चालू झालेला आहे. प्रथमतः सकाळी सत्यनारायणाची महापूजा झाली. त्यानंतर आपण दोन भजनाचे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले होते आणि ते कार्यक्रम करत असताना आरोग्य शिबिर हे बी त्या ठिकाणी आपण आयोजित केलं होतं. महिलांसाठी विशेष असं, ज्या महिला आपल्या सभासद आहे त्यांच्यासाठी वेगळं गिफ्ट्स, म्हणजे एक चांगल्या प्रकारे महिलांना त्या ठिकाणी प्रोत्साहन भेटेल आणि ज्या सभासद महिला नाही त्यांना हळदी कुंकाच्या निमित्तानं आपण छोटंसं गिफ्ट दिलेलं आहे. ते गिफ्ट देण्याचा हेतू असा आहे की आपल्याकडे जे सभासद असतील ते संस्थेचे सभासद होत असताना त्यांनी आपलं मोठं भागभांडवल या संस्थेमध्ये गुंतवलेलं असतं, म्हणून आपण त्यांना विशेष असं गिफ्ट या ठिकाणी दिलेलं आहे. आणि आज संध्याकाळी सात वाजेपर्यंत सत्यनारायणाच्या महापूजेचा सर्व ग्रामस्थांनी लाभ घेतलेला आहे. मी आपल्या शिवनेरी संवादच्या माध्यमातून सर्व ग्रामस्थांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
आज साईकृपा नागरी सहकारी पतसंस्थेचा तेविसावा वर्धापन या दिन या ठिकाणी साजरा होत असताना सकाळपासूनचे अनेक कार्यक्रम आत्ताच संस्थेचे सचिव सावकार शेठ व्यंकट यांनी सांगितलं की संस्थेचे अनेक उपक्रम, अनेक कार्यक्रम आपण सकाळपासून या ठिकाणी राबवतो आहोत. सकाळी बारा वाजल्यापासून महिलांना जे आपण गिफ्ट वाटप या ठिकाणी देत आहोत, सकाळपासून आतापर्यंत दोन हजार महिलांना आतापर्यंत आपण गिफ्ट वाटप दिले. अजून एक तास त्या कार्यक्रमाचा बाकी आहे. म्हणजे जवळजवळ पंचवीसशे ते सव्वीसशे महिलांना या ठिकाणी आपण गिफ्ट वाटप या ठिकाणी केलेलं आहे. संस्थेच्या प्रती असणारा सभासदांचा विश्वास, महिला वर्गाचा विश्वास असणारी संस्था आज ऐंशी ते शंभर कोटीचा टप्पा या ठिकाणी व्यवसायात पार पाडलाय. बावन्न त्रेपन्न कोटीच्या या ठिकाणी ठेवी हा सर्व सभासदांचा विश्वास, या विश्वासाला पात्र ठरून सभासद या ठिकाणी आज सकाळपासून या ठिकाणी गर्दी केली. या सर्व महिला भगिनी सभासद या सर्व कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्याबद्दल सभासद सभासदांचं, महिला भगिनींचं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि येणाऱ्या या नवीन वर्षाच्या मकर संक्रांत संक्रांतीच्या सभासदांना, संस्थेचे जे ग्राहक हितचिंतक यांना सर्वांना या मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. सर्वांना नवीन वर्ष सुखाचं समृद्धीचं जावं अशा या ठिकाणी शुभकामना व्यक्त करतो. धन्यवाद.